मालेगाव तालुक्यातील रावळगाव येथे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या वतीने विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने 10 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजता बहुजनांचा संगीतमय नाट्यकृती जलसा शिव शाहू फुले आंबेडकरी विचारांची माला या अविस्मरणीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शाहीर बाना सादर करणारे संगीतकार जॉलिन मोरे व शाहीर सीमा पाटील यांचा समितीतर्फे भव्य सत्कार करण्यात आलाय. सत्कार समारंभाच्या शुभहस्ते ग्रामपंचायत सदस्य अशोक पुंडलिक आखाडे, सरपंच महेश पवार, अध्यक्ष डॉक्टर मयूर आखाडे, सामाजिक कार्यकर्ते ईश्वर अहिरे तसेच समितीचे सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमात फटाक्यांच्या आतिषबाजीसह भीमसंगीताच्या वातावरणात संपूर्ण रावळगाव गुंजून गेले. दुसऱ्या दिवशी चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व शालेय आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामधून बाबासाहेबांचे विचार घराघरात पोहोचवण्याचा आणि नव्या पिढीला त्यांच्या कार्याची प्रेरणा देण्याचा हेतू सफल होत असल्याचे आयोजन समितीने सांगितले.
यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्वाचा संदेश दिला होता. काय सांगितलं होतं? जो इतिहास विसरतो तो इतिहास कधीच घडवू शकत नाही आणि जो इतिहास घडवतो तो इतिहास कधीच विसरू शकत नाही. हा एक इतिहास आहे आणि म्हणूनच निरक्षर मावळ्यांचा सुवर्ण इतिहास लिहून ठेवला होता शिवछत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी हाच महाराष्ट्र पहुडला होता. निश्चित निश्चित निराश ग्लानी आल्यासारखा. नव्हता शिवधर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. आणि अशा वेळेला लाख लाख विजांचा कडकडाट झाला अगदी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातच. आणि मग स्वराज्याच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी हाती तलवार घेतली. ही काळाची गरज होती. आणि याच भारत देशातील विषमता दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाती लेखणी घेतली. ही देखील काळाचीच गरज होती. आणि म्हणूनच आम्हाला दोघेही वंदनीय आहेत.
मी शिवाजी, मी शिवाजी आज या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे, सम्राट होत आहे. पृथ्वीवर संचार करणाऱ्या सर्व अमंगळ नरपशूंचा नायनाट करण्यासाठी मी परमात्म्याशी वचन.
वा, क्या बात है!
चिरे हलहले सह्याद्रीचे तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.